या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास, बीके प्रोडक्ट्स शहादा.
राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून जल्लोषात उमेदवारी दाखल, मकसूद खाटीक नगराध्यक्षपदाचे अधिकृत दावेदार. शहादा नगरपालिका निवडणुकांचा माहोल तापत असताना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट तर्फे आज नगराध्यक्ष व नगरसेवक पदांसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया उत्साहात पार पडली. पक्षाच्या वतीने एकूण चौदा उमेदवारांनी अधिकृतपणे नामांकन अर्ज सादर केले असून नगराध्यक्ष पदासाठी मकसूद खाटीक हे पक्षाचे उमेदवार ठरले आहेत. नामांकन सादर करण्यासाठी काढण्यात आलेल्या भव्य रॅलीची सुरुवात सप्तशृंगी मंदिरापासून झाली. ढोल ताशांचा गजर, कार्यकर्त्यांचा उत्साह आणि घोषणाबाजी यामुळे वातावरण रंगतदार झाले होते. रॅलीत शहरातील अनेक समर्थकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या रॅलीदरम्यान आणि नामांकन कार्यक्रमात राष्ट्रवादी अजित पवार गट नंदुरबार जिल्हाध्यक्ष अभिजित मोरे, शहादा शहराध्यक्ष सुरेंद्र कुवर, युवक जिल्हाध्यक्ष सीताराम पावरा, माजी जिल्हा परिषद सदस्य मोहन शिवाडे यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. पक्षाने शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सक्षम आणि जनतेशी जोडलेले उमेदवार उभे केल्याचा विश्वास नेत्यांनी व्यक्त केला. नामांकन प्रक्रिया संपताच समर्थकांनी घोषणाबाजी व फटाक्यांच्या आतषबाजीत आनंद व्यक्त केला.
सार्वत्रिक निवडणुका जाहीर झालेल्या आहे. त्या अनुषंगाने आज चौदा नोव्हेंबर रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं शहादा नगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने आपला नगराध्यक्षपदाचा फॉर्म त्या ठिकाणी जमा केलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने एक तरुण सुशिक्षित अल्पसंख्याक समाजाचा एक तरुण चेहरा देण्याचा आम्ही ह्या शहराला प्रयत्न केलेला आहे. श्री मकसूद खाटीक असं त्यांचं नाव आहे. मध्ये या ठिकाणी मकसूद खाटीक विजयी होतील असा एक विश्वास आम्हाला या ठिकाणी आहे. आणि सर्वसामान्य जनता एका सर्वसामान्य व्यक्तीच्या मागे उभे राहते की नाही आणि यांना हे करते की नाही याचा आम्हाला विश्वास आहे. निश्चितच ह्या शहाद्याची सर्वसामान्य जनता या माझ्या सर्वसामान्य उमेदवाराच्या मागे उभे राहील असा विश्वास व्यक्त करतो. तर एकोणतीस नगरसेवकांपैकी जवळपास सत्तावीस ठिकाणी फॉर्म आमचे जमा होतील असा मला विश्वास आहे. सोमवारपर्यंत त्याची मुदत आहे, परंतु आज आम्ही या आजच्या दिवशी नगराध्यक्षांचा फॉर्म भरलेला आहे आणि मला विश्वास वाटतो की या नगरपालिकेमध्ये शहादेकर निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला कौल देतील.
हे बघा, आम्ही आमचे राष्ट्रीय नेते माननीय अजितदादा पवार, आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय सुनील तटकरेजी आणि आमचे जिल्ह्याचे नेते, आमचे प्रमुख मार्गदर्शक माननीय अभिजितदादा मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शहादा शहराला एक जिल्ह्यात नव्हे तर नाशिक विभागात एक सुखी आणि समृद्ध आणि सुसंस्कृत शहर घडविण्याचे आमच्या मानस आहे. आमचे अभिजित दादांचे खूप मोठं विजन आहे की या शहरामध्ये जे काही रस्ते असो, गटारी असो, धूळ असो आणि जो ट्रॅफिकचा मुद्दा आहे याच्या विशेषतः आम्ही काम करणार आहोत. शहरामध्ये एक सुटसुटीत देण्याचा प्रयत्न करू. जे धुळीचे साम्राज्य आहे, ज्याच्यामुळे पूर्ण शहादेकर जनता त्रस्त झालेली आहे, त्या धुळीचा मार्ग प्रश्न आम्ही मार्गी लावणार आहोत.
अ, आपण भाजपा किंवा जनता विकास आघाडीपैकी कोणाला विरोधक मानताय?
आम्ही विरोधक मानण्यापेक्षा आम्हाला शहराचा विकास हे आमचे विजन ठेवून आम्ही या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहे. आम्ही विरोधासाठी राजकारण करत नाहीये, आम्ही शहराच्या विकासासाठी राजकारण करत आहोत आणि शहराच्या विकासाचे विजन डोळ्यासमोर ठेवून आम्ही या निवडणुकीत उतरलेलो आहोत.
गरीब नवाज साठी तुमचं काय संकल्पना आहे, पुढे नियोजन काय आहे गरीब नवाज?
गरीब नवाज कॉलनीमध्ये विकासाचा बॅकलॉग खूप मोठा आहे, कारण गरीब नवाज कॉलनीमध्ये अल्पसंख्याक बहुल वस्ती असल्यामुळे आणि तेथे नेतृत्वाचा नेहमी अभाव राहिलेला आहे, त्यामुळे त्या ठिकाणी खूप मोठा बॅकलॉग आहे. तो आम्ही बॅकलॉग गरीब नवाज सह संपूर्ण शहरामध्ये विकासाची कामे आम्ही राबवण्याचा प्रयत्न करू.